महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कल्याण येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. कोळशेवाडी पोलिसांच्या पथकानं बुलढाणा येथील शेगाव येथून विशाल गवळी याला बेड्या ठोकल्यात. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसंच विशाल गवळी हा त्याच्या पत्नीच्या माहेरी लपून बसला होता अशी माहिती समोर येत आहे. 23 तारखेला संध्याकाळी कल्याण पूर्वेतून अल्पवयीन मुलीचं अपहरण झालं होतं. आईकडून 20 रुपये घेऊन अल्पवयीन मुलगी खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली होती. मात्र ती परत न आल्यामुळे कुटुंबानं मुलीचा शोध सुरू केला. बराच कालावधी उलटून ही मुलगी परत न आल्यानं मुलीच्या वडिलांनी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार कोळशेवाडी पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी गांभीर्य दाखवत या प्रकरणाचा तपास सुरू केला. दुसऱ्या दिवशी 24 डिसेंबर रोजी मुलीचा मृतदेह कल्याणनजीक बापगाव परिसरात सापडला. या प्रकरणी आरोपींचा शोध घेण्यासाठी कोळशेवाडी पोलिसांची पथके तयार करण्यात आली. या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत तिची हत्या करण्यात आल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. पोलिसांनी अवघ्या काही तासात या प्रकरणातील दोन्ही आरोपीची ओळख पटवली आहे. त्याच परिसरात राहणारा विशाल गवळी आणि त्याची पत्नी या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. विशाल गवळी विरोधात याआधी देखील 4 विनयभंगाचे गुन्हे कोळशेवाडी पोलीस ठाण्यात दाखल आहेत. विशाल गवळी हा विकृत स्वभावाचा असल्याचं समोर आलंय. त्यानं आतापर्यंत 3 लग्न केले असून सध्या तो तिसऱ्या बायकोबरोबर राहतो. पतीच्या दुष्कृत्यावर पडदा टाकत याच पत्नीनं त्याला मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी विशाल गवळीचा शोध सुरू करत त्याला बुलढाणा येथील शेगाव येथून ताब्यात घेतलंय. तर पोलिसांनी या प्रकरणात मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेली रिक्षा देखील ताब्यात घेतली आहे. या रिक्षा चालकाचा गुन्ह्यात किती सहभाग आहे याबाबतची चौकशी सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितलंय. विशालनं सायंकाळी 5 वाजता अल्पवयीन मुलीला घरात नेलं. मुलीसोबत गैरकृत्य करून तिची हत्या केली. त्यानंतर विशालनं एका मोठ्या बॅगेमध्ये मुलीचा मृतदेह टाकून ठेवला होता. 7 वाजता एका खासगी बँकेत काम करणारी त्याची पत्नी घरी आली तेव्हा घडलेला प्रकार पत्नी साक्षीला सांगितला. पती विशालनं केलेलं कृत्य ऐकून साक्षीला धक्का बसला. दोघे पती पत्नीनं एकत्र बसून आधी घरातले रक्त पुसले. त्यानंतर या मृतदेहाचं काय करायचं याबद्दल योजना आखली. रात्री 8:30 वाजता मित्राची रिक्षा विशालनं बोलावून घेतली. 9 वाजता बापगावच्या दिशेनं रवाना झाले. मृतदेह फेकून दोघे परतले. परतत असताना विशाल यानं आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली आणि तेथून आपल्या पत्नीच्या घरी बुलढाणा येथे निघून गेला. पत्नी साक्षी येथेच राहिली. घराजवळ सापडलेल्या रक्तामुळे विशाल यानं हे कृत्य केल्याचा संशय आला. पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेत चौकशी केली आणि तिने हा उलगडा केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.